खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. शिक्षण व्यवस्थेतील गैरव्यवहार उघडकीस, हिंगोणीपाडा शाळेवर कारवाईची मागणी.
हे त्यांची मुलं इथं बरेच कारण आहे त्याला, काय सांगायला, चौकशी आणि समजेल तुम्हाला काय सांगा. शिष्यवृत्ती वाटली जात नाही, पोषण आहार वाटले जात नाही तर.
पोषण आहार पूर्ण येतो?
हो.
पूर्ण टोटल जेवढी पटसंख्या तेवढ्याच्या.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील हिंगोनीपाडा येथील परमपूज्य साने गुरुजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये मोठा गैरव्यवहार झाल्याचे समोर आले आहे. शाळा साठ टक्के अनुदानित असूनही प्रत्यक्षात केवळ दहा ते बारा विद्यार्थी उपस्थित असताना शेकडो विद्यार्थ्यांची नोंदणी कागदावरच दाखवण्यात आली आहे. या गंभीर प्रकारामुळे शासनाच्या तिजोरीची फसवणूक होत असून ग्रामीण विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ यांनी केला आहे. शिक्षणासारख्या संवेदनशील विषयाशी केलेला हा गंभीर अन्याय आहे. विद्यार्थी नसताना खोट्या नोंदी दाखवून शासनाचा निधी हडप केला जात असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर ManoharWagh यांनी केला आहे. त्यांनी या प्रकाराला जनतेच्या पैशांची उघड लूट असेही म्हटले आहे. वंचित बहुजन आघाडीने शिक्षण अधिनियम आणि माहिती अधिकार कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या या प्रकारावर त्वरित कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणात शिक्षण अधिकारी आणि जिल्हा परिषदेकडे शाळेचे अनुदान थांबवून दोषी व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या घटनेमुळे स्थानिक पालकांमध्ये संतापाचे वातावरण असून शिक्षण व्यवस्थेवरील विश्वास टिकवण्यासाठी कठोर कारवाईची अपेक्षा जनमानसातून व्यक्त केली जात आहे.
दोनशे बत्तीस.
दोनशे बत्तीस. आज आता टोटल वगैरे पाहिले आम्ही, त्याच्यामध्ये म मोजनामाला दहा दहाशेवरती संख्या सापडली नाही.
हो.
का बरं?
शिष्यवृत्ती वाटली जात नाही, पोषण आहार वाटले जात नाही तर.
पोषण आहार पूर्ण येतो?
हो.
पूर्ण टोटल जेवढी पटसंख्या तेवढ्याच्या. मग तिथं का सांगत नाही केवढी पटसंख्या कमी, त्याच्यामुळे तुम्ही पोषण एवढा कमी करून द्यावं असं.
आणि आमचे आशुतोष वाडगे म्हणून आशुतोष वाडगे म्हणून आहे, ते ते बघतात ते सर्व पोषण आहार शिष्यवृत्तीचे.
कोण कोण?
आशुतोष वाडगे म्हणून सर आहे तिथं.
वाडिले?
हो.
आशुतोष वाडले.
आशुतोष वाडिले आले नाही कधी आज?
नाही, शिक्षक आहे ते, आले नाही ते.
हां, असं आहे.
येत नाही शाळेत, येत ते.
हा, मग ही जी पटसंख्या ही रोजचीच आहे?
हो, रोजची.
मग तरी ही पोषण आहार पूर्ण घेतला जातो?
घेतला जातो.
मग बाकीच्या कुठे जातो?
त्यांना विचारा, जे जे करतात, जे घेतात त्यांना विचारा.
आणि कारण की आठ दहा आठ दहा पाच पंधरा मुलं आहेत, त्याच्यावरती नाही आहेत.
जे मागवतात, जे माहिती भरतात, जे माहिती भरतात पोषण आहाराची, जे पैसे काढतात पोषण आहाराचे, ते त्यांना विचारा.
मग बाकी पोषण आहार बोला.
बाकी सगळे
दहावीच्या दहावीच्या वर्गात एकच मुलगी,
नाही, आज गाडी नाही आली ना.
एकच मुलगी. गाडी म्हणजे म्हणजे आज गाडी आली नाही म्हणजे?
म्हणजे आमचे जे मुलं आहेत ना, ते पाच पाड्यांवरचे येतात.
हा, बरोबर.
गाडी लावलेली आहे शिक्षकांनी. शिक्षक दर मंथली भाडं देतात.
पण गाडी का आली नाही? त्याच्या त्या मुलांचं शिक्षणाचं नुकसान होईल ना.
बरोबर आहे.
असं कसं काय चालणार आहे?
बरोबर आहे.
असं दुर्लक्षित केलं जाऊ शकत नाही ना, कारण की आपला जो तालुका आहे शिरपूर तालुका, या शिक्षणाच्या आ- याच्या ढिंडोरा पिटला जातो की या तालुक्यात शिक्षणाचं काय म्हणतात ते,
गंगोत्री.
हां, गंगोत्री करत जातात. आणि आपण काय करत आहोत? एकही मुलगी आहे, तिकडे काय शिकणार?
दहावी दहावीच्या वर्गात.
दहावीच्या वर्गात हे बघू शकता आपण, हा नववीच्या वर्ग आहे. हा नववीच्या वर्गामध्ये शिक्षक देखील नाही, एकही विद्यार्थी दिसत नाही. हे बघा, हा आठवीचा वर्ग आहे. सेम परिस्थिती, फक्त दोन मुलं दिसत आहेत, शिक्षक नाही, काहीच नाही. तुझं नाव काय बेटा?
सागर राजाराम पावरा.
सागर राजाराम पवार. कितीत आहे?
आठवी.
आठवीत आहे. तू बेटा, तुझं नाव?
जिल्हा परिषद
जिगर लक्ष्मण पवार. कितीत आहे?
सहावी.
सहावीच्या विद्यार्थ्याला आठवीच्या वर्गात बसवलेला आहे आणि शिक्षक सुद्धा नाही. बघा एक खेळ बघा, इथे आपला काय खेळ चालू आहे शिक्षणाचा. प्रोसेस सातवीचा वर्ग आहे, एक मुलगी दिसते. या, काय नाव बेटा?
दीपाली
दीपाली रतिलाल भील. कितीत आहे? सातवी का सहावी?
सहावी.
सहावीत आहे आणि सातवीच्या वर्गात बसवलेला आहे. हा पाचवीचा वर्ग आहे. इथे पण सेम प्रोसेस आपल्याला बघायला मिळेल. आपण बघू शकता, सॉरी, सहावीचा वर्ग आहे, इथे पण सेम प्रोसेस आहे.
सा सहावीच्या वर्गात.
ही शाळा आहे का काय अड्डा आहे शिक्षणाचा? काय कळत नाही. शिक्षकचा अड्डा आहे का काय? बेटा, तुझं नाव काय?
पूनम.
पूनम. किती ते?
सहावी.
सहावी. तू बेटा किती ते?
यशोदा. सहावी.
किती बेटा?
रुपाली.
किती ते?
सहावी.
सहावीतच आहे ना? तू बेटा काय नाव?
अनिता. अनिता.
आणि हा इयत्ता पाचवीचा वर्ग आहे. वर्ग संख्यानुसार तर कुठेच नाहीच आहे, पण तरी सुद्धा इथं तीन चार मुलं दिसत आहेत आपल्याला. शिक्षणाचा काही पत्ता नाही, कुठं काय नाही. बेटा, तुझं नाव काय?
ओम विश्वास पावरा.
वि ओम विश्वास पावरा. कितीच आहे?
पाचवी.
इयत्ता पाचवी. बरं, तुझं नाव बेटा?
आरती आसाराम पावरा.
आरती आसाराम पावरा. कितवीत आहे?
पाचवीला.
पाचवीला आहे का? हे बघा, इथे सेम प्रोसेस, सेम प्रोसेस आहे. मुलं दिसत नाही. तुझं नाव काय बेटा?